कल्याण रेल्वे स्थानकात स्फोटके सापडली असून आरोपींचा शोध सुरू आहे. सकाळी 11:30 वाजता दोन खोक्यांमध्ये भरलेली एकूण 54 स्फोटके कल्याण लोहमार्ग पोलिसांनी जप्त केली आहेत. कल्याण रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 1 वर बुधवारी सकाळी 11:30 वाजताच्या दरम्यान दोन खोक्यांमध्ये भरलेली एकूण 54 स्फोटके कल्याण लोहमार्ग पोलिसांनी जप्त केली आहेत. रेल्वे स्थानकात स्फोटके सापडल्याने खळबळ उडाली असून पोलिसांनी रेल्वे स्थानकात सीसीटीव्ही चित्रीकरणाच्या आधारे पोलिसांनी रेल्वे स्थानक परिसरातील सीसीटीव्ही चित्रीकरणाच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला आहे. कल्याण पश्चिम फलाट क्रमांक 1 वर दोन खोके आहेत. त्यात स्फोटक सदृश ज्वलनशील पदार्थ असल्याची माहिती रेल्वे स्थानकातील एका सफाई कामगाराने कल्याण लोहमार्ग पोलिसांना दिली. कल्याण लोहमार्ग विभागाचे उपायुक्त मनोज पाटील, कल्याण परिमंडळाचे पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी तातडीने रेल्वे स्थानकात सहकाऱ्यांसह येऊन खोक्यांची तपासणी करून ते दोन्ही खोके ताब्यात घेतले. तातडीने पोलिसांच्या श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. श्वानाच्या साहाय्याने या खोक्यांची तपासणी करण्यात आली. ही स्फोटके रेल्वे स्थानकात कोणत्या कारणासाठी आणली होती, ती कोणी आणून ठेवली, स्फोटके रेल्वे स्थानकात आणून ठेवण्याचा उद्देश काय होता, अशा विविध अंगांनी पोलिसांच्या विशेष पथकाने तपास सुरू केला आहे.
रेल्वे स्टेशन पश्चिम साईडला डिटोनेटर्स आपल्याला मिळालेले आहेत. 54 डिटोनेटर आहेत, इलेक्ट्रिक आहेत अँड जिलेटिनसारखं जे कंटेंट आहे त्याला ब्लास्ट करण्यासाठी हे डिटोनेटर वापरलं जातं. जनरली जे विहिरी, खदानी अशा ठिकाणी जे जिलेटिन वापरतात आणि ज्या ब्लास्टसाठी वापरतात त्यासाठीचं हे डिटोनेटर आहे. प्रायमरी आपण तसं म्हणू शकतो आहे, कारण हे प्रायमरी एक्सप्लोजिव्ह आहे.
सर, कशा कोणी आणल्या कोणी माहिती दिली, काय माहिती दिली?
सर, कशा प्रकारे सापडले, म्हणजे का कोणत्या ठिकाणी सापडले आहे?
आपल्याला एका सफाई कामगाराने माहिती दिली. आमच्या आईज अँड इयर्स अंतर्गतचे जे सफाई कामगार आहेत त्यांनी आपल्याला माहिती दिली आणि त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्यानंतर सगळी माहिती घेतली.
किती वाजताची घटना आहे, काय सांगाल?
किती गाड्या भेटल्या, किती
किती गाड्या भेटल्या?
आज साधारणतः 11:30, 11, 11:30च्या दरम्यानची ही घटना आहे अँड त्याप्रमाणे आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली. आपले पोलीस त्या ठिकाणी रश झाले आणि त्यांना हे डिटोनेटर मिळाले.
सर, सीसीटीव्ही काय दिसतंय सर?
सीसीटीव्ही काय, काय?
सीसीटीव्ही काय दिसतंय?
शोध चालू आहे, शोध चालू आहे त्याचा.
सर, किती कोण कोण पथक होतं आणि कशा प्रकारे म्हणजे स्फोट झाला असता तर किती याचं?
नाही, याचा स्फोट होण्याची शक्यता तशी सुतराम नाही आहे, कारण हे डिटोनेटर आहे. त्याच्यासोबत स्फोट होण्यासाठी नेहमी स्फोटकं आवश्यक असतात, जे की त्या ठिकाणी नाही आहेत. हे फक्त डिटोनेटर आहे आणि ही डिटोनेटर हे कमर्शियली अवेलेबल असणार आहे, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असणार आहे. हे खदानी, विहिरी अशा ठिकाणी कामासाठी वापरलं जातं.
सर, काय उद्देश असू शकतो, म्हणजे एक हे करण्यासाठी, म्हणजे सनसनी करण्यासाठी की काय?
तपास चालू आहे.